यावल तालुक्यातील सर्व धान्य मिळणाऱ्या लाभार्थ्यांना स्वस्त धान्य दुकानदाराकडून शासनाने ठरवून दिलेल्या धान्यातून 2 ते 3 किलो धान्य कमी दिले जात आहे. तालुक्यातून लाभार्थ्यांना धान्य कमी दिले जात असल्याने मोठा रेशनिंग घोटाळा तर नाही ना, असा प्रश्न यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाने उपस्थित केला आहे. संतप्त झालेल्या लाभार्थ्यांनी शिधापत्रिकांच्या प्रश्नासाठी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या आहेत. तहसीलदार यांच्याकडून आजपर्यंत कुठलीही कारवाई करण्यात आलेली नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष जगू पाटील, युवक या तालुका अध्यक्ष आकाश फेगडे, युवक राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष योगेश पाटील यांच्यासह लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढून तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांना स्वस्त धान्य दुकानदारांकडून होणाऱ्या धान्य वाटप संदर्भातील तक्राराबाबत निवेदन दिले. या निवेदनात तहसीलदार कार्यालयाने ISO कार्यालयाप्रमाणे दलालमुक्त शिधा वाटप मोहीम राबवावी यासह पुरवठा विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या सुमारे 11 विविध मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी तहसीलदार यांनी लाभार्थ्यांच्या तक्राराची सविस्तर माहिती घेत आपण या मागण्या योग्यरित्या पाठपुरावा करू असे आश्वासन शिधापत्रिकाधारक तसेच महिलांना दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांना याप्रसंगी तहसीलदारांनी आश्वासन देऊन निवेदन स्वीकारले. याप्रसंगी यावल तहसीलचे निवासी नायब तहसीलदार संतोष विनंती यांचा अधिकारी उपस्थित होते. मोर्चात शिधापत्रिकेवर धान्य मिळवणाऱ्या महिला तसेच लाभार्थी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आपली बाजू मांडली.
रेशन दुकानदार यावल तालुक्यातले सगळे सर्व रेशन दुकानदार या सगळ्या लोकांना धान्य कमी देत आहे. त्याच्यामुळे आम्ही आज इथे निवेदन देण्यासाठी आलो होतो. एक एक, दीड दीड किलो, दोन दोन किलो, कोणाला असं ज्याला जसं फावेल तसं कमी देत आहेत लोकांना. म्हणून त्यासाठी आम्ही मॅडमांना आता तक्रार करण्यासाठी आलो होतो. याच्यापूर्वी आम्ही लेखी तक्रार मॅडमांकडे दिली होती, लेखी आणि तोंडी पण तक्रार दिली होती, पण याच्यावरती आजपर्यंत काही कारवाई झाली नाही. प्रत्येकावरती आता कारवाई करण्यात येईल.
पावती देता
रेशन घेताना कोणाला पावती देत नाही. रेशन घेऊन घेतात, थंब घेऊन घेतात आणि त्याच्यानंतर 25 किलो जर आलं तर 25 किलोचंच त्याला पावती दिली जाते. त्याच्या आधी आता तर पावतीच दिली जात नाहीये. आणि जर थंब जर घेऊन घेतला, 1-1.5 किलो, 2 किलो जर कमी दिलं तर 25 किलोचीच पावती देत आहेत. त्याच्यामध्ये 24 किलो देतात, 23 किलो देतात, ते काही येत नाहीये. मॅडम म्हणतात आमच्याकडे साक्षी पुरावे नसल्यामुळे आम्ही त्यांच्यावर कारवाई करू शकत नाहीये. मग आम्ही मॅडमांना मागणी केली की तुम्ही एक स्टिंग ऑपरेशन राबवा, तिथे तुम्ही एक वेगळ्या वेशामध्ये.
Jan Jagar Marathi साठी फिरोज तडवी, यावल.